सजग नागरिकांनो, ऐकूया संकर्षण कऱ्हाडेंची ही सुरेख कविता. सगळी गावं तुझीच आहेत, तू अर्ज भरून पाहावं. महाराष्ट्रातली सगळी गावं तुझीच आहेत, तू अर्ज भरून पाहावं. मला वाटतं पांडुरंगा तू यंदा निवडणुकीला उभं राहावं. मला वाटतं पांडुरंगा तू यंदा निवडणुकीला उभं राहावं. मग ना पावसातल्या सभा ना प्रचाराचे घाम, मग ना पावसातल्या सभा ना प्रचाराचे घाम, तुझे स्टार प्रचारक देवा ज्ञानबा तुकाराम. प्रचारातल्या जाहिराती त्यांच्या ओव्या कानी पडतील. प्रचारातल्या जाहिराती त्यांच्या ओव्या कानी पडतील. बॅनर बघून वीट येण्यापेक्षा हात जोडले जातील. सगळं सुखाचं होईल तेव्हा, सगळं सुखाचं होईल तेव्हा विपरीत काही घडणार नाही. तू सगळ्यांचा असल्यामुळे एकही मत जात पाहून पडणार नाही. पांडुरंगा, तू सगळ्यांचा असल्यामुळे एकही मत जात पाहून पडणार नाही. तुझा कुणीच विरोधक नसल्यानं सगळ्यांना बरंच वाटेल. तुझा कुणीच विरोधक नसल्यानं सगळ्यांना बरं वाटेल. अजून तरी पांडुरंगा, अजून तरी पांडुरंगा तुझा कुणीच विरोधक नसल्यानं सगळ्यांना बरं वाटेल. अन मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण हे कोडही लवकरच सुटेल. अन मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण हे कोडही लवकर सुटेल. पहिली टर्म असली तरी, पहिली टर्म असली तरी देवा बिनविरोध येशील. पहिली टर्म असली तरी देवा बिनविरोध येशील आणि मुख्य म्हणजे भल्या भल्यांना तुझ्या मंत्रिमंडळात घेशील. सगळ्यात मोठा निर्णय पांडुरंगा असा घे. सगळ्यात मोठा निर्णय पांडुरंगा असा घे, कायद्यासोबत गृहखातं छत्रपती शिवाजी महाराजांना दे. कायद्यासोबत गृहखातं छत्रपती शिवाजी महाराजांना दे. मग काय टाक देवा, मग काय टाक देवा, कोण कायदा हातात घेईल? अरे एका नजरेत अख्खा महाराष्ट्र सुतासारखा सरळ होईल. एका नजरेत अख्खा महाराष्ट्र सुतासारखा सरळ होईल. लाडक्या भावांवरचं समान प्रेम जिचा आदर्श म्हणून पाहावं. लाडक्या भावांवरचं समान प्रेम जिचा आदर्श म्हणून पाहावं, त्या मुक्ताईकडे महिला व बालविकास खातं जावं. त्या मुक्ताईकडे महिला व बालविकास खातं जावं. आणि साक्षरतेचे विठ्ठला काय दिवस येतील, आणि साक्षरतेचे विठ्ठला काय दिवस येतील, बुद्धीला वैभव आणणारे आमचे ज्ञानदेव शिक्षण मंत्री होतील. अरे पाणी ज्यांच्या गाथेला तारून स्वतः खाली बुडलं, अरे पाणी ज्यांच्या गाथेला तारून स्वतः खाली बुडलं, ते सदेह आले स्वर्ग आणि तू दार उघडलं. त्या तुकोबांच्या हाती, त्या तुकोबांच्या हाती दे हिशेबाच्या वह्या आणि अर्थमंत्री म्हणून घे ताबडतोब त्यांच्या सह्या.
एकदम झाला आवाज हो, लखलख वीज कडाडली. एकदम झाला आवाज हो, लखलखीच वीज कडाडली. विटेवरची सावली माऊली माझ्यावरती चिडली. विटेवरची सावली माऊली माझ्यावरती चिडली. काय लावली केव्हापासूनची तुझी ही बडबड रे, काय लावली केव्हापासूनची तुझी ही बडबड रे. पांडुरंग म्हणाला, काय लावली केव्हापासूनची तुझी ही बडबड आहे. हे सगळं होणं आता अशक्य आणि अवघड आहे. हे सगळं होणं आता अशक्य आणि अवघड आहे. या थोरांना मंत्री करून मला CM करतोस होय रे. या थोरांना मंत्री करून मला CM करतोस होय रे. राजकारणात त्यांच्या नावाचा होतो तेवढा वापर पुरे. राजकारणात त्यांच्या नावाचा होतो तेवढा वापर पुरे. राष्ट्राच्या भल्यासाठी बोलतोयस म्हणून केव्हाचा ऐकतोय. राष्ट्राच्या भल्यासाठी बोलतोयस म्हणून केव्हाचा ऐकतोय. पण ऐक आता एक उपाय मी मन लावून सांगतोय. पण ऐक आता एक उपाय मी मन लावून सांगतोय. माऊलीच्या रूपातला विठ्ठल बापासारखा वागला आणि जबाबदारीनं राष्ट्रासाठी पुढं बोलू लागला. काय म्हणाला? मला म्हणाला, गाथा ज्ञानेश्वरी शिवचरित्र तुम्ही कोणी वाचता? गाथा ज्ञानेश्वरी शिवचरित्र तुम्ही कोणी वाचता? आणि मग कसं काय रे त्या जयंत्यांना तुम्ही डीजे लावून नाचता? या सगळ्यांना तुम्ही सोयीनुसार जातीमध्ये वाटलत. या सगळ्यांना तुम्ही सोयीनुसार जातीमध्ये वाटलं, डोक्यावरती घेतलं पण डोक्यात नाही घातलं. प्रत्येकात तुका शिवाजी आहे. प्रत्येकात तुका शिवाजी आहे. जर विचारांचा घेतला वसा, सुराज्यासाठीच काम करा, मग खुर्चीत कोणीही बसा. जर विचारांचा घेतला वसा, सुराज्यासाठीच काम करा, मग कोणीही खुर्चीत बसा. आणि कर्तृत्वाची वेळ आहे आता नको नुसती बडबड. आणि कर्तृत्वाची वेळ आहे आता नको नुसती बडबड. आधी मतदानाला वारी समजून तू घराबाहेर पड. आधी मतदानाला वारी समजून तू घराबाहेर पड. आम्ही सगळे पाठीशी आहोत. आम्ही सगळे पाठीशी आहोत, तुम्ही खुशाल राहा. अरे समोर महाराष्ट्र उभा आहे, त्याच्यात पांडुरंग पहा. अरे समोर महाराष्ट्र उभा आहे, त्याच्यात पांडुरंग पहा. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. रसिक श्रोते हो, अतिशय चपखल आणि अतिशय मार्मिक अशी ही कविता आहे संकर्षण कऱ्हाडे यांची. तेव्हा या कवितेद्वारे जे ते सुचवू पाहतात तेच मी सुद्धा आपल्याला सांगू इच्छिते. सर्वांनी आपल्याला असलेला मतदानाचा अधिकार आणि कर्तव्यसुद्धा समजून 100% मतदान करा.
जय हिंद.